निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ अवधूतेश्वर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात. मैत्रिणींनो, या प्रकट दिनानिमित्त अखंड एकवीस दिवसाचे पारायणाला स्वामी भक्तांनी सेवा सुरू केली असेल, परंतु काही लोकांना या एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायण करणे शक्य होत नाही. त्यांनी अकरा किंवा सात दिवसाचे पारायण किंवा अकरा दिवसाचे स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा कुठली करायची या संदर्भातली आजची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सर्वप्रथम जे स्वामी भक्त एकवीस दिवसांची स्वामी सेवा करत आहात किंवा दत्त महाराजांची, स्वामी महाराजांचे पारायण करत आहात, त्यांनी ही सेवा करायची काहीच गरज नाही, कारण त्यांची आधीच सेवा सुरू आहे. पण हा जो स्वामी भक्त आधीची एकवीस दिवसांची सेवा कर करत असताना त्यांची अजूनही इच्छा आहे की अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची सेवा करायची आहे तर ते करू शकतात. आता सर्वप्रथम अकरा दिवसांची सेवा म्हणजे किती, तर एकवीस मार्च ते एकतीस मार्च या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल तशी जमेल तेव्हा तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. बऱ्याच ताईंना असं होतं की एकवीस पारायण करणं शक्य होत नाही, मग अकरा करू शकतो का, सात करू शकतो का? हो, तुम्ही नक्की करू शकता, काही हरकत नाही. आता सात पारायण करणे म्हणजे तरी काय, प्रकट दिनाच्या आधी सात दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे किंवा अकरा पारायण केली किंवा ज्यांची एकवीस पारायण चालू आहे तर अशांना आपल्या महाराज खूप मोठी सेवा करून घेत आहेत. आपले करता करविता स्वामी महाराज आहेत, त्यामुळे ते आपल्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी चांगली सेवा करून घेतात. महत्त्वाचे सांगायचे झाले तर एखाद्या स्त्रीचे एकवीस ते एकतीस या कालावधीमध्ये मासिक धर्माची तारीख असेल तर त्यांनी अगोदर चार पाच दिवस या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच एकतीस तारखेपर्यंत तुमचे अकरा दिवस होऊन जातात. आता या ठिकाणी जर तुमचा मासिक धर्माची तारीख नसताना सुद्धा चुकून माचूक मा माकून मासिक धर्म आला तर स्वामी प्रकट दिनानंतर तुम्ही जास्त चार दिवस पारायण केलं तरीही काही हरकत नाही. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीनं आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकाराचे व्याधी आजार नष्ट होतात. याने मुख्य दुःख मनुष्य दुःख मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने न नकारात्मक वातावरण नाहीसे होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणत्या अध्याय वाचायचा तसेच कोणत्या सेवा करायच्या, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता, पण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायण ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला पण द्यायचे आहेत की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने तो ग्रंथ जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत असते. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता बघा, अकरा मार्च ही तारीख तर होऊन गेली आहे, तर तुम्ही एकवीस मार्चपासून या सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरीही चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असं काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकत नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणतील. आता या सेवेला करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे. जवळ स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गो गोत्र तुम्ही सांगायचं आहे. म्हणजे मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा स्वामी चरित्र पारायण करणार आहे. तसेच मी अकरा दिवसांची, सात दिवसांची सेवा करणार आहे. सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा, मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करते. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल त्यामुळे गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे माग मागता तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांचा आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतं. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी त्यामागे, दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्राम अंतरी, तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीची संगम तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. आत्ता हा श्लोक म्हणत मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे.
तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकजण ही सेवा करू शकता. त्यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतं. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत. आता यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक असा नियम धरायचा की मी सकाळी सात वाजता हा अध्याय पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता हा अध्याय पठण करणार आहे. ही जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करायचा आहे. आपल्याला कित्येक पटीने पुण्य मिळेल, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलेले आहे, भाजी भाकरी असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल. तसेच जे काही तांब्या भरून पाणी आपण जवळ घेतलं होतं तर ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील देखील नकारात्मक वाईट शक्ती दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरीही चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू सेवा अकरा दिवस किंवा सात दिवस करून बघा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचा हा हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसेल तर पुसतील. फक्त स्वामी आतुरतेने साथ घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हे स्वामी चरणी प्रार्थना. अवधूतेश्वर महादेव. मैत्रिणींनी व्हिडिओ पूर्ण माहिती आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.